नमस्कार, आज आपण आलेलो आहे जातेगावचा किल्ला हा पाहण्यासाठी, जो तो जातेगाव या गावात व नांदगाव तालुका व नाशिक जिल्हा येथे हा किल्ला येतो. व जर तुम्हाला येथे यायचं असेल तर जातेगावचा किल्ला असे विचारू नये, ही पिनाकेश्वर मंदिर मोठा महादेव हे कुठे आहे हे विचारावे. तसे दोन जातेगावचे किल्ला आहेत. एक जो आहे तो आपल्या छत्रपती संभाजीनगरात आहे, तो जातेगावचा किल्ला, व हा गिरिदुर्ग किल्ला जो येतो नाशिकमध्ये.
पिनाकेश्वर महादेवाचे मंदिर आहे, हे पाहू शकतोय. आता आपण या पाण्याच्या टाक्यापाशी आलेलो आहे. तीन पाण्याची टाकी आहेत मोठी आणि महादेवाचे मंदिर असे या गडाचे अस्तित्व आहे. व आपण आता सर्व पाहून पूर्ण किल्ला व्यवस्थित पाहणार आहे. जातेगावमध्ये आपणाला श्री क्षेत्र पिनाकेश्वर मोठा महादेव मंदिर अशी पाटी लावलेली आहे. जातेगावमध्ये आल्यानंतर या ठिकाणी आपणाला असा बोर्ड लिहिलेला पाहायला भेटतो या पिनाकेश्वर महादेव मंदिराचा, म्हणजे आपला जातेगावचा किल्ला. व जातेगावमध्ये आल्यानंतर आपणाला या ठिकाणी अशी वेस वगैरे पाहायला भेटते, ते सुद्धा दाखवतो तुम्हाला. आपण आता जातेगावचा जो किल्ला आहे नांदगाव तालुक्यामध्ये, जातेगाव तालुका नांदगाव जिल्हा नाशिक या ठिकाणी असणारा हा जातेगावचा किल्ला पाहण्यासाठी आलेलो आहे, जिथे पिनाकेश्वर महादेवाचे मंदिर आहे. हे पाहू शकतोय. किल्ला म्हणून कोणी ओळखत नाही, पिनाकेश्वर महादेव मंदिर सांगितलं तरच आपणाला या ठिकाणी किल्ल्यावर जाता येते. तर चला पाहू जातेगावचा किल्ला. या ठिकाणी हे पाहू शकतो अशी किल्ल्याची ही तटबंदी असावी थोडीफार. या ठिकाणी महादेवाचे मंदिर आहे व आज सुट्टीचा वार आहे, त्याच्यामुळे गडावर खूप मोठ्या प्रमाणात आज गर्दी पाहायला भेटत आहे. आपण प्रथम आजूबाजूची जी पाण्याची टाकी आहेत किंवा किल्ल्याचे जे अस्तित्व असणारे जे अवशेष आहेत ते पाहू व ते सर्व पाहून झाल्यानंतर आपण इतर अवशेष पाहायला जाऊ. तर चला, हे पाहू शकतो हे महादेवाचं मंदिर आहे. असा हा परिसर. हे पाहू शकतो महादेवाच्या मंदिरात अशी आज गर्दी पाहायला भेटत आहे आपणाला. या ठिकाणी श्रावण तळ्याला जो जाण्याचा मार्ग आहे तो या ठिकाणावरून मार्ग आहे. आपण श्रावण तळ्याचा केला होता, श्रावण तळ्याला आपण गेलो होतो. हे पाहू शकतोय आपण छोटा महादेव श्रावण तळ्याला या ठिकाणी जाण्याचा मार्ग आहे. इथपर्यंत आपण आता आलेलो आहे जातेगावच्या किल्ल्यामध्ये. हे पाहू शकतो पाण्याची टाकी शोधतोय आपण या ठिकाणी. जे किल्ल्याची पाण्याची टाकी आहे त्याच्या शोधामध्ये आता आहे. हे पाहू शकतो या ठिकाणी चुन्याच्या घाण्याचे चाक या ठिकाणी आपणाला असं पाहायला भेटत आहे. किल्ल्याचे अस्तित्व दाखवणारी वास्तू. आपण आता या ठिकाणी असणारी पाण्याची टाकी आहेत त्याच्या शोधात चाललेलो आहे. हे पाहू शकतोय या ठिकाणी एक असं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे आपणाला. हे पाहू शकतो इथं हे खूप मोठं पाण्याचं टाकं या ठिकाणी आपणाला पाहायला भेटते. अशी वरती या बाजूला तटबंदी थोडी अवशेष पाहायला भेटत आहेत. समोर पाहू शकतोय हे महादेवाचं मंदिर आहे व मंदिराच्या थोडं खाली आल्यानंतर या ठिकाणी आपणाला प्रथम ते पाण्याचं टाकं एक भेटलं व त्याच्या खालील बाजूस आल्यानंतर आपणाला या ठिकाणी दोन पाण्याची टाकी पाहायला भेटतात. हे पाहू शकतोय या ठिकाणी खूप मोठं आहे पाण्याचं टाकं आहे व सुरुवातीला जो आपण आता आलो ते एक पाण्याचं टाकं अशी टाकी पाहायला भेटतात. हे पाहू शकतो खूप मोठं आहे हे. किल्ल्याचं अस्तित्व बोलताल तर हे 2-3 वास्तू फक्त आहेत व आता या ठिकाणी महादेवाचं मंदिर झालेलं आहे, pinakeshwarmahadevmandir. त्यामुळे या ठिकाणी भाविकांची खूप रेलचेल असते. तसेच खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्यक्रम वगैरे भरला जातो. हे पाहू शकतो हे एक पाण्याचं टाकं किंवा विहीर बोलू शकतो आपण असं आहे. एवढंच अस्तित्व या किल्ल्याचे आहे. या बाजूला एक विहीर पाहायला भेटते आपल्याला. अशी पाहू शकतो हे टाकच, वाव, हे टाकच आहे पूर्वीचं, परंतु याला व्यवस्थित असं बांधकाम करून पॅक केलेलं आहे. प्राचीन पाण्याचं टाकं हे किल्ल्याचे एक अस्तित्व आहे. पिण्यायोग्य पाणी हे.
भरलं भरलं.
ह्या पाहू शकतो प्राचीन पायरी आपणाला व या बाजूला थोडेफार तटबंदी अशी आपणाला पाहायला भेटत आहे जातेगावच्या किल्ल्याची. हे पाहू शकतो असा भाग या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे व्यवस्थित असा. सर्व इतर अवशेष वरून आपण आता गड किल्ल्यावर पुन्हा जात आहोत. या ठिकाणी एक टाका आहे या ठिकाणी व आपण
जातेगावचा जो किल्ला आहे तो इकडं बाउंड्रीवर आहे, तीन जिल्ह्याच्या बाउंड्रीवर. इकडं जळगाव आहे, या बाजूला छत्रपती संभाजीनगर आहे व आता आपण नाशिकमध्ये आहे.
अशा तीन ठिकाणच्या या बाउंड्रीवर आपण आहे व समोर जर पाहिला तर आपणाला एक छोटासा भाग आपला जो किल्ला ह्याचा आहे राजदेहरे, समोरच्या बाजूस पाहिलं तर थोडासा भाग दिसत आहे आपल्याला.
राजदेहरे.
ही समोरच्या बाजूस गुरं चरत आहेत व त्याच्या समोरचा डोंगर जो आहे त्या ठिकाणी राजदेहरेचा आपला किल्ला आहे. या ठिकाणावरून आपल्याला सहज पाहायला भेटतो. तसेच राजदेहरे झाल्यानंतर पाटणादेवी त्या तिथं समोर आहे या डोंगराच्या पलीकडच्या बाजूला व आपला जो पाटणादेवीच्या बाजूचा जो किल्ला आहे कन्हेरगड तोही त्या ठिकाणी आहे. चला पिनाकेश्वर महादेव मंदिराला आपण आता दर्शनासाठी जात आहे. या ठिकाणावरून जाऊ शकतो आपण असा आतमध्ये.
आता आपण पिनाकेश्वर महादेवाच्या मुख्य मंदिरामध्ये आलेलो आहे. हे पाहू शकतोय मंदिराच्या आतील भाग असा आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे व आता आपण या महादेवाच्या पिंडीचे दर्शन घेऊ. हे पाहू शकतोय pinakeshwarmahadevmandir अतिशय सुंदर आणि देखणी महादेवाची पिंड या ठिकाणी आपणाला पाहायला भेटते. अशा महादेवाच्या दर्शनासाठी आज आपण आलेलो आहे. गडाचे आपण या बाजूला बघू काय पाहायला भेटत आहे का. या ठिकाणी पिंड व नंदी असं आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. व या बाजूला आल्यानंतर आपणाला गडाचे अवशेष नाहीत का राहिले पाहताल तर हा असा एक या ठिकाणी भाग पाहायला भेटत आहे व्यवस्थित असा. हनुमानाचं मंदिर आहे तेही करू आपण. व हे पाण्याचं टाकं, ह्या दोन वस्तू या गडावरचे आता आपणाला राहिलेले आहेत, ते आपण करून आपण आता परतीच्या प्रवासाला निघू. चला, गड फेरी चालू करत असताना प्रथम आपणाला या ठिकाणी आलो तर पहिल्यांदा आपणाला एक ही अशी इथं मंदिर पाहायला भेटतं. हे पाहू शकतो असं मंदिर आहे. या ठिकाणी महादेवाचे पिंड आहे व हे मंदिर आपल्याला पाहायला भेटत आहे. किल्ल्याची ही वास्तू आपण आता पाहत आहे.
हा जो किल्ला आहे हा माझा 429 नंबर किल्ला आहे.
429 नंबर किल्ला आहे. व गडाच्या या ठिकाणी पहिला आपण तर अशा ह्या प्राचीन पायऱ्या पाहायला भेटत आहेत आपणाला व्यवस्थित अशा. या ठिकाणी एक बुरुज किंवा तटबंदी असावी व ही वास्तू अशी आपणाला या बाजूला पाहिलं तर बुरुजच असण्याची शक्यता जास्त आहे. या बाजूला पाहू शकतोय आपण असा आहे, असा हा परिसर आहे या ठिकाणी. हे मंदिर आपण पूर्ण पाहिलेलं आहे. आपण मंदिर पाहून या ठिकाणी माणसं चालत जातात वरून वरच्या बाजूस. आता आपला हा गड पाहून पूर्ण झालेला आहे व या पुढचा जो गड आहे आपला तो सुतोंडा हा गड पाहणार आहे. जातेगाव गावामध्ये आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अशी ही एक वेस पाहायला भेटते. किल्ल्यावर जाण्यासाठी असावी बहुतेक त्यावेळेस. व गावामध्ये वाड्याचे अवशेष आपल्याला खूप ठिकाणी पाहायला भेटतात, तेही पाहू आपण जे भेटतील ते. प्रथम ही एक आपल्याला वेस पाहायला भेटत आहे. गड पाहून आल्यानंतर गावामध्ये आपणाला अशी ही एक वेस पाहायला भेटते. ही पाहू शकतो वेस आपण जातेगाव गावामध्ये. या ठिकाणी दरवाजे लावण्यासाठी दोन्ही बाजूला व्यवस्थित अशा खोबण्याही पाहायला भेटत आहेत. समोरच्या बाजूस आपण पाहिलं तर व्यवस्थित अशा खोबण्या आपणाला पाहायला भेटत आहे.
जातेगाव या किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल जे ॲडव्हेंचर्सला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.